Hi guys, my new blog. तुमचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. आज तुम्हाला माझ्या शेतीची माहिती सांगतो भाऊनो. <coughs> आज आपण आलेलो आहोत माझ्या शेतामध्ये. आता माझं शेत म्हणजे एक नंबर. आता बघा तुम्ही, शेतात मी लावलंय कांद्याचं बी. आपण बघू शकता, हे कांद्याचं बी मी लावलंय तब्बल 2 एकरात. हा, तुम्हाला सांगायला आनंद याच्यामुळे होतो की बियाचा पैसा लय येतो आणि बियाचा पैसा येतो ना बाबा, म्हणून तर मी जगतो रे दादा. काय चालू आहे मग तुमचं आणखी सांगा मला. कोण व्हिडिओ कुठून बघतं कमेंटमध्ये सांगत जा, मला कळेल मग. हा, कसा आहे भाऊ तू पण? रमेश, अय रमेश, रमेश, ऐकू येतं का रे रमेश तुला? नाही का? आताच मोटर चालू करून आलं बघा मित्रांनो. हा, म्हणलं बोलावं तुमच्या सोबत, लय दिवस झाले व्हिडिओ केलाच नाही की. आता माझा हा नवीन ब्लॉग आहे बरं का, सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. हा, आणि कसं आहे, चॅनलला सबस्क्राईब केला हा बाजरी सांगायची म्हणतोय म्हाताऱ्याला, बाजरी पातळ झाली थोडी. हा, तर मित्रांनो, आता घरी जातो, मग व्हिडिओ अपलोड करतो बरं का. तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. हा.